भवाब्धी तारक रामकृष्ण नाव, रोहिणीची माव सकळ दिसे. नाम हेची थोर, नाम हेची थोर, वैकुंठी बिडार रामनामे. राम हे निशाणी जपताची आढळ, वैकुंठ तात्काळ तया जीवा. नामा मने वैकुंठ नामेची जोडेल, अंती तुझं पावले राम एक. श्री संत नामदेव महाराज अभंगाच्या प्रथम चरणात सांगतात, भवाब्धी तारक रामकृष्ण नाव, रोहिणीचे माव सकळ दिसे. रामकृष्ण नाम हे संसार तारक असून त्यापुढे हे सर्व मृग जळाप्रमाणे भासमान आहे. श्री संत नामदेव महाराज अभंगाच्या दुसऱ्या चरणात सांगतात, नाम हेची थोर, नाम हेची थोर, वैकुंठी बिढार नाम नामे. नाम हेच मोठे आहे, त्यामुळे वैकुंठात स्थान मिळते. श्री संत नामदेव महाराज अभंगाच्या तिसऱ्या चरणात सांगतात, राम हे निशाणी जपताची आढळ, वैकुंठ तात्काळ तया जीवा. राम हे निशाणी असून त्याचा जप करणारा तात्काळ वैकुंठ लोकात जातो. श्री संत नामदेव महाराज अभंगाच्या चौथ्या चरणात सांगतात, नामा मने वैकुंठ नामेची जोडेल, अंती तुझं पावले राम एक. श्री नामदेव महाराज म्हणतात, नामानेच तुला वैकुंठाची प्राप्ती होईल आणि शेवटी तुला राम प्राप्त होईल. श्री संत नामदेव महाराज हरिपाठातील पुढच्या अभंगाचं चिंतन ऐकण्यासाठी श्रीकृष्ण महाराज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. असेच पुढील अभंगाचं चिंतन तुम्हाला ऐकायला मिळतील. रामकृष्ण हरी.